नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील काही पर्यटक जम्मू आणि काश्मीर येथे अडकले आहेत. आज त्यापैकी काही पर्यटकांशी व्हिडिओ कॉलद्वारे भाजप नेत्या नवनीत राणा यांनी संपर्क साधून त्यांची विचारपूस करत नवनीत राणा यांनी जम्मू आणि काश्मीर येथे अडकलेल्यांना धीर दिला आहे.
होतं. तिथून आम्हाला आता सोडलाय. आम्ही आता सुखरूप श्रीनगरला आलो आहे. श्रीनगरला आता आम्हाला एंट्री मिळते का बघतो, कारण तिथे पण कर्फ्यूचा थोडा माहोल चालू आहे.
तर मग श्रीनगरला कुठे श्रीनगर कुठे थांबताय तुम्ही?
श्रीनगरला हॉटेलला थांबतो आम्ही, हॉटेल स्टार्लिंग म्हणून थांबलो होतो अगोदर. आता त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट केलाय आम्ही.
हा, नाही तर तुम्ही काय नाही गेले तिथे, बसनी ट्रेननी काय नाही?
आम्ही सध्या बसने जाताना आम्ही दिल्लीपर्यंत ट्रेननी आलो होतो.
इथून बसनी गेले होते का?
तिथून आता बसमध्येच हे चालू आहे, टूर चालू आहे.
दिल्लीवरनं बसनी गेले, दिल्लीपासनं.
हा, बसमध्ये.
तर आता मग तुम्हाला दिल्ली जायचं आहे परत की काय करायचं आहे?
हा, आता श्रीनगरचा कशी सिच्युएशन आहे बघतो आणि काही मदत लागली नाही तर तुम्हाला कॉलच करतो.
काही होत नाही, काळजी करायची नाही, काहीच होणार नाही. अरे काकाजी हे काय आप्पाजी, सगळे म्हातारे लोक ये बाबा.
हे सर्व सर्व सुखरूप आहे.
काळजी करू नका, काहीच होत नाही, काळजी करू नका. हो
ठीक आहे.
हा, मी माझा नंबर देते, सुरेशला सांगते माझा नंबर मेसेज करा म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे.
हा,
आता सध्या सेफ आहे, आता काही प्रॉब्लेम नाही.
काहीच होत नाही, काही होत नाही, शांती ठेवा आणि बुजुर्गांना टेन्शन देऊ नका. काही तिथे अडला तर आम्हाला सांगा. अच्छा आहे ना, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फोन करा मला तिथे, ठीक आहे? त्यांना माझं आता श्रीनगरला आहे.
आम्ही पहलगामला होतो रात्रीला.
हा
26 पॅसेंजर आहे माझ्यासोबत.
हा
गजानन यात्रा कंपनी. मी इथे काश्मीर यात्रेला फिरायला आलो होतो.
हा,
पहलगामला जो आतंकवादी हमला झाला तो बरसाना या ठिकाणी झाला होता. आम्ही सर्वजण बैताल व्हॅलीमध्ये होतो. तो थोडा एक किलोमीटर अंतरावरचा स्पॉट आहे.
आता श्रीनगरला आहे ना?
आता आम्ही.
आता आम्ही सुखरूप तिथून निघालोय पहलगामवरून. तिथे.